बघा, अजय, विजय, संजय आणि दिपक यांनी प्रत्येकी अनुक्रमे 400, 600, 300 आणि 700 रुपये गुंतवून भागीदारीमध्ये एक व्यवसाय सुरू केला. महिन्याअखेरीस त्यांना 400 रुपये नफा झाला सर. तर नफ्यातील संजयचा वाटा किती असा प्रश्न विचारला. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं लेकरांनो? प्रथमतः नफ्याचे गुणोत्तर आपण शोधू किंवा शोधणं कर्मप्राप्त. त्यांची नावं इथे लिहितो. अजय, ओके, अशी रेष, विजय, परत आडवी रेष, संजय, ओके, आणि दिपक. लक्ष द्या, ही त्यांची नावं, नावे या भागीदारांची. आता त्यांनी गुंतवलेली रक्कम त्याला काय म्हणायचं असते? भांडवल. अनुक्रमे 400, 600, 300 आणि 700. 400, 600, 300 आणि 700 अशा पद्धतीचं त्यांनी भांडवल गुंतवलं. समोरचा खाना काय, तर इथं असते मुदत. किती कालावधीसाठी हे भांडवल गुंतवलं? गणितमध्ये महिना अखेरीस त्यांना 400 रुपये नफा झाला. प्रश्न व्यवहार महिन्याचा, म्हणून ही मुदत आपल्याला इथं एक महिना लिहायची. लिहिली सर. हे पद एकमेकाला मित्रांनो भागीला आहेत. ओके, लक्षात घ्या, हे सर्व पद एकमेकाला भागीला आहेत. कसं सर? भांडवल गुणिला मुदत अशी प्रोसेस केली म्हणजे आपल्याला नफ्याचं गुणोत्तर मिळते. आणि भांडवल गुणिला मुदत आपण इथं लिहिलं आणि हे भागीला लिहायचं कारण याला आता आपल्याला भाग द्यायचा. बघा, या दोन शून्याला हे दोन शून्य कटतात, या दोन शून्याला हे दोन शून्य कटतात. या एक साठी हा एक कटतो, या एक साठी हा एक कटतो. ओके, भांडवल गुणिला मुदत करा. प्रश्नामध्ये 4 कॅरेक्टर आहेत. भागीला स्वरूपात अशा पद्धतीची मांडणी करून त्यांचं नफ्याचं गुणोत्तर काढा. इथे लिहितो परत अजय, विजय, हा संजय आणि दिपक त्यांचं नफ्याचं गुणोत्तर मित्रांनो 4 6 3 7, 4 6 3 7. प्रश्न विचारला नफ्यातील संजयचा वाटा किती? नफ्यातील संजयचं गुणोत्तर लेकरांनो 3 आहे. मग त्याचा वाटा शोधायचा म्हणजे या संपूर्ण गुणोत्तराची बेरीज करा. जसं की 4 आणि 6 10, 10 आणि 3 13, 13 आणि 7 20. ती बेरीज आलेली छेदस्थानी मांडा. चलपद एक्स वापरून आणि ह्या सर्व गुणोत्तराची बेरीज करून बराबर स्वरूपात समोर झालेला नफा मांडून सुद्धा तुम्ही उत्तरापर्यंत जाऊ शकता. पण साधी आणि सोपी पद्धत गुणोत्तराची बेरीज छेदस्थानी मांडणे. नफ्यातील संजयचा वाटा विचारला म्हणून नफ्यातील संजयचं गुणोत्तर अंशस्थानी लिहायचं लिहिलं सर. याला गुणिला झालेला नफा किती झाला नफा हो? 400 गुणिला स्वरूपात समोर शून्याला शून्य गायब. ओके, आता 2 गुणिला 20 40, उरले 3 आणि 20 यांचा गुणाकार किती? 60 रुपये. हा नफ्यातील मित्रांनो संजयचा वाटा पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.